श्री सोमेश्वर केसरी असं एक आदत एक बैल मैदान या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानाचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. सालाबाद प्रमाणे याही वर्षी सोमेश्वर यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचं जंगी मैदान आयोजित केलं होतं. त्या मैदानाचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. श्री सोमेश्वर केसरी भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचा जंगी मैदान या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सौ वनिता शंकर धनवडे आंबेगाव, मच्छिंद्र सेठ गायकवाड बलवडी या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शंकर गणपत धनवडे आंबेगाव आणि माही प्रवीण कदम यांचा टाक्या पळाला आणि त्याच जोडाला इंजिनियर जयदीप भैया सावंत भिकवडी यांचा लाडक्या पळाला. लाडक्या आणि टाक्या आजच्या भव्य देव मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
सातव्या क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न शाहीर ग्रुप वेचले या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. RK enterprises bore Vicky Kenjale Vechale Shahir group वेचलेकरांचा बलमा आणि जीवन पवार वेखंडवाडी, मयूर पाटील चाळीसगाव, भैया ड्रायव्हर पाडळीकरांचा शंभू. शंभू आणि बलमा आजच्या भव्य देव मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी हरिशेठ जाधव कानपूर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
हरिशेठ जाधव कानपूर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी रविबा फळके शिंदेवाडीकरांचा भावले आणि त्या जोडीला गणेश माने, रुद्र माने, कार्तिक माने यांचा छोटा राजा, पहिलवान सतीश वलेकर यांचा लॉरेन्स.
आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी तनिष्क धनाजी पवार उंबर्डे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. ओम नम शिवाय बाजी ग्रुप गुरसाळे, मारुती नाना जाधव गुरसाळे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा बाजी आणि त्याच्या जोडीला पळाला दिविशा रवींद्र सेठ आंग्रेवाडी, बंडानाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा सुंदर. सुंदर आणि बाजी आजच्या भव्य देव मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न क्लासिक सलून मोहिते वडगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. गणेश सेठ देशमुख आंबक, मोन्याबाई तांदळे यांचा अंजीर पळाला आणि त्याच्या जोडीला भैया कुंभार, किरण मदने, किल्ले मच्छिंद्रगडकरांचा ओम पळाला. ओम आणि अंजीर आजच्या भव्य देव मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी विकास मग वाघमारे सोन्या फॅन्स क्लब हिवरवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
विकास वाघमारे सोन्या फॅन्स क्लब हिवरवाडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं.
सुंदर अशी गाडी पळाली. विष्णू सेठ मांडखे, रमेश सेठ मांडखे गुरसाळे आणि सौरभया जाधव गुरसाळे, रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा लकी पळाला आणि त्या जोडीला अमोलभाऊ वेताळ सुरली, सागरभाऊ पवार वडोली निळेश्वर, विकास ड्रायव्हर कामतीकरांचा भैरव पळाला. भैरव आणि लकी आजच्या भव्य देव मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सचिन शेठ जाधव चेअरमन गुरसाळे या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सचिन शेठ जाधव चेअरमन गुरसाळे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. कमालबाई मुलानी पांगरी, सांडू मिस्त्री तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा घरचा असा आज पळाला. राणा आणि लक्षा हे आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साथ पळाला. सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, मामाबाचे जुगलबंदी शिवतर, पवारवाडी चेलेवाडीकरांचा घरचा साज नंद्या आणि चंद्या आजच्या गुरसाळकरांच्या भव्य देव मैदानातील सोमेश्वर केसरी 2025 चे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. याओ आठी.